पोरं नमस्कार. आपल्या ॲपमध्ये VK class app, त्याच्यामध्ये असणारी ही 600 रुपयाची बॅच, या अगोदरचा आपला भला मोठा रिझल्ट. आणि मुख्य गोष्ट लक्षात घ्या, ही जी बॅच आहे या बॅचमध्ये नेमका बदल काय, हा पोलीस दलातलाच एक प्रकार आहे, पण याची जी भरती प्रक्रिया थोडी वेगळ्या प्रकारची आहे आणि कामाचा प्रकार देखील वेगळा आहे. आता दारूबंदी पोलीस म्हणल्यावर जरासं वाचण्यात बोलण्यात जरा थाट वेगळाच असते. मग दारूबंदी पोलीस म्हणल्यावर याची जी जाहिरात आहे ती जाहिरातीचा आकृतीबंध गव्हर्नमेंटनं सादर केला आहे की नेमक्या किती जागा रिक्त आहेत आणि येणाऱ्या काळात म्हणजे या 2-3 महिन्यामध्ये आम्ही तेवढ्या जागा भरू इच्छित आहोत असं गव्हर्नमेंटनं सांगितलं. मग याच्यामधल्या ज्या जागा आहेत त्याचा जर विचार केला आपण तर त्याच्यामध्ये प्रत्येक प्रकारच्या जागा किती आहेत, त्याच्या जाहिरातीचा GR काय आहे, ह्या प्रत्येक गोष्टी आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर पाहिलेल्या आहेत. महाराष्ट्र शासन गृह विभाग <coughs> हा जो काय आहे GR तो आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेला आहे. तो डिटेल काही वाचला तरी गरज नाही आहे. आपल्याला बेसिक ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कोणाच्या किती जागा आहेत. पहा याच्यामध्ये जे आपल्याला महत्त्वपूर्ण 12वी बेसवर आपल्याला जी भरती द्यायची असती ती शिपाई कशाची, दारूबंदीची, याच्या 1050 जागा आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये SI पदाच्या 673 जागा आहेत, कनिष्ठ लिपिक वरिष्ठ लिपिक पदाच्या एकूण 492 जागा आहेत. याच्यामध्ये भरारी पथकाच्या 129 जागा आहेत, तपासणी नाक्याच्या 52 जागा आहेत, ज्याच्याकडे चालक लायसन आहे त्याच्या 200 जागा आहेत. असा आकृतीबंध गव्हर्नमेंटनं जाहीर केला आहे. पण गव्हर्नमेंटनं हा आकृतीबंध जाहीर केल्यावर याच्यामध्ये काही महत्त्वपूर्ण गोष्टी अशा आहेत. त्या महत्त्वपूर्ण गोष्टी म्हणजे काय, तर एक गोष्ट क्लिअर करा पोरो, त्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला ही भरती देत असताना तुमच्या काही शारीरिक पात्रता महत्त्वाच्या आहेत. आता याच्यामध्ये मेन गोष्ट काय बाबा, तर इथं हाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथं कॉम्पिटिशन कमी आहे. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की 69 मार्कावरही मागल्या वर्षी पोरगी लागलेली आहे, कळलं का? त्यानंतर 69 आणि त्यानंतर लागलेली पोरगी कास्ट कॅटेगरीचा विचार केला तर 58 मार्कावर. मग मुख्य गोष्ट लक्षात घ्या की बाबा पात्रता, तर पहिले पात्रता आहे ती जर मुलगी असेल तर तिला इथं हाईट लागते 160 सेंटीमीटर. आता पोलीस भरतीला पोरीची 155 हाईट भरत नाही म्हणून पोरी बेजार आहेत का नाही? मग याच्यामध्ये एवढी हाईट असल्यामुळं पहिलं कॉम्पिटिशन तुमचं इथं कटलं. कोणतं? हाईटमुळं. याच्यामध्ये मुलाची 162 हाईट भरत नाही म्हणून मुलगा काय करतो बाबा, पोलीस भरतीमध्ये हाईटचा विचार करतो, SRPFला जातो तो नाही, तर इथं त्याला हाईट आहे 162, 165 सेंटीमीटर, म्हणजे SRPFच्या पेक्षा पुढं. म्हणजे ही हाईट भरल्यावर मग तो फॉर्म भरणार आहे. फॉर्म भरल्यावर मूळ गोष्ट त्याचा पेपर आहे. आता पहा पेपरमध्ये प्रॉब्लेम काय आहे की पेपर 120 गुणाचा आहे आणि एकास म्हणजे 4 प्रश्नास एका प्रश्नाचे गुण म्हणजे 1/4 निगेटिव्ह सिस्टीम आहे. 4 प्रश्न चुकले तर एका प्रश्नाचे गुण मायनस होतात, ही याच्यासाठी निगेटिव्ह सिस्टीम आहे. याच्यामध्ये मुख्य गोष्ट लक्षात घ्या की गणित, बुद्धिमत्ता, GK, Marathi, इंग्रजी सर्वच विषय आहेत. पहा याच्यामध्ये गणित पण आहे, याच्यामध्ये <coughs> बुद्धिमत्ता पण आहे, मराठी पण आहे, त्याच्यानंतर इंग्रजी आहे आणि GK पण आहे. मग 5 विषय असल्यामुळं एकूण मार्क 120 गुणाचा पेपर. आणि सर्वात डेंजर काय तर याला वेळ मात्र 1.5 तास आहे. 90 मिनिटामध्ये 120 प्रश्न सोडवता येत नाहीत. आणि पेपर ऑनलाईन असल्यामुळं पेपर घेत आहे TCS IBPS. मग TCS IBPS paper घेतल्यामुळं पेपरची काठिण्य पातळी पुन्हा डेंजर आहे. पेपरची काठिण्य पातळी काय पुन्हा डेंजर आहे. <coughs> म्हणजे मुख्य गोष्ट हे पण झालं, 1-4 निगेटिव्ह सिस्टीम, हाईटमध्ये कार्यक्रम झाला गुलीगत, त्याच्यानंतर मुलींच्या हाईटमध्ये कार्यक्रम झाला आणि त्याच्यानंतर पेपर पॅटर्न बी डेंजर. पेपर पॅटर्न झाल्यावर पोरं 80 मार्काचं याला ग्राउंड आहे. आता 80 मार्काचं जे ग्राउंड आहे याच्यामध्ये काय बाबा, तर याला 20 मार्काचा पोरीलन पोराला पोलीस भरतीला जो गोळा आहे तोच गोळा. पण याच्यामध्ये एक काम डेंजर आहे, पोरीला इथं पळायचं 1 किलोमीटर त्याला गुण आहे 30 आणि पोरीला पळायचं आहे 100 मीटर त्याला गुण आहे 30. मग आता मला सांगा, हे 30, हे 30 आणि हे 20, 80 मार्काचा पेपर. पोरांना मात्र डेंजर काय आहे की जे पोरग एक्साईज म्हणजे ज्याला आपण राज्य उत्पादन शुल्कच्या पोलीस भरतीची तयारी करणार आहे त्याला इथं काय आहे तर त्याला जे ग्राउंड आहे ते आहे 1.5 किलोमीटर आणि 1.5 किलोमीटरला गुण आहे 30. याला पण 100 मीटर आहे, त्याला पण गुण 30 आहेत आणि याला पण पोलीस भरतीचाच गोळा आहे, त्याला गुण 20 आहेत. यावर तुमचा रिझल्ट डिपेंड आहे. आता मेन गोष्ट आहे TCS IBPS असल्यामुळं जर तुम्ही विचार केला तर TCS IBPS मध्ये जे विषय होते ह्या पेपरमध्ये कशावर फोकस केलं हे जरी आपण पाहिलं तर एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल, याच्यामध्ये सरासरी प्रकरणावर, याच्यामध्ये सेकडेवारी प्रकरणावर गणितामध्ये, इंग्रजीमध्ये जे ग्रामर होतं आणि त्याच्यामध्ये समानार्थी विरुद्धार्थी शब्दावर जास्त प्रश्न होते. आता काय होईल माहिती आहे का, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या पोराचा प्रॉब्लेम हा होईल की तो इंग्रजीमुळे याच्याकडे वळणार नाही. त्याच्यानंतर पोलीस भरतीच्या पोराला जरी वळायचं तर त्याच्यामध्ये बाबा की त्याचा हाईटचा प्रॉब्लेम येणार, पोलीस भरतीच्या पोरीला जरी याच्याकडे वळायचं तर तिच्या हाईटचा प्रॉब्लेम येणार. म्हणून इथं कॉम्पिटिशन कमी जरी असलं तर पेपरची काठिण्य पातळी पोरं साधी सोपी नाही आहे आणि त्याची तयारी आपल्याला योग्य पद्धतीने करायची आहे. आपल्या ॲपमध्ये खलसे सर आहेत, तुम्हाला काही नाही झालं तर 20 पैकी 14-15 मार्क पडतील याची गॅरंटी इथून द्यायला आहे. मराठीचाही मार्क तुमचा कटणार नाही. बाकी गणित जीकेचा TCS IBPSचा पॅटर्न, त्याचे पेपर सेट, याचं बुक आपलं यालंय आणि ते येत असताना पुन्हा आपलं महत्त्वपूर्ण एक बुक आलंय, ते बुक म्हणजे कोणतं तर पहा वनरक्षक भरतीचं पेपरच्या स्पष्टीकरणासहित बुक आपलं एक 7 ते 8 तारखेला महाराष्ट्रातल्या प्रत्येक बुक स्टॉलवर तुम्हाला भेटणार आहे. याच्यामध्ये पेपर पण असतील, पेपरचं एक्सप्लेनेशन पण असतील, संभाव्य प्रश्न पण असतील आणि सोबत वनरक्षक भरतीला जीकेचा काय अभ्यास करायचा हे पण याच्यामध्ये असतील.
हे गोष्टी आहेत. तसंच आपण राज्य उत्पादन शुल्कच्या पुस्तकाचं देखील काम करायलो. सोबत राज्य उत्पादन शुल्कची केवळ आपल्या ॲपवर असणारी बस 600 रुपयाची. याच्या डिटेलमध्ये आणखी एक व्हिडिओ या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवर, तो जरी पाहिला तुम्ही तर त्यामध्ये कळेल तुम्हाला पात्रता काय आहे, कागदपत्र कोणते लागतात, त्याचे कामं कोणते, त्याचा पगार किती आहे, याच्यावरला विस्तृत व्हिडिओ आहे. पण शासनानं हा जो आकृतीबंध जाहीर केला आहे याची भरती लवकरात लवकर म्हणजे 2-3 महिन्यात येण्याची शक्यता आहे. त्याचसोबत महापरीक्षांच्या पेपरचं मॅटर आहे, त्यावरही आपल्याला एकत्र यावं लागेल. गव्हर्नमेंटला फक्त विनंती एकच आहे की आमचे दिवस मोर्चे काढण्यात जाणार नाही याची काळजी तुम्ही घेसाल. तर पोरो ही ॲड येणार आहे, याच्यामध्ये पोलीस भरतीचं पोरगं असेल, ज्याची हाईट चांगली असेल त्या पोराला विनंती आहे, कुठेही तू क्लास करत असेल तर क्लास करता करता इंग्रजीचं बेसिक व्याकरणाचं जरी कन्सेप्ट क्लिअर केल्या तर 10-14 मार्क आपल्याला येतात, म्हणजे आपला रिझल्ट हुकणार नाही. आणि हे करता करता म्हणजे पाणी उसाला द्यायलो तर माणसानं दांडाला पपायाचे झाडं लावावेत. स्वप्न आपलं ऊस आहे पण पपायाचे झाडंही आपल्या नशिबात आले पाहिजे. म्हणून स्वप्न मोठं पाहता पाहता लहान काही गोष्टी आपल्याला मिळत असतील तर त्यामध्ये काही दुमत नाही, त्याची तयारी तुम्ही करसाल अशी एक तुमच्याकडून अपेक्षा. ही बॅच आपल्या VK class ॲपवर चालू आहे आणि ऑफलाईनला बॅच 1 ते 10 तारखेपर्यंत आपल्या परभणीमध्ये स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी, जुना पेडगाव रोड या ठिकाणी आपलं ऑफिस आहे, आपला क्लास आहे, त्या ठिकाणी भेट द्यायची. 10 दिवस तुमचं ॲडमिशन करण्यासाठी तुमच्या ज्या बी शंका असतील त्या प्रत्यक्ष जाणून घ्यायला मी तिथं असणार आहे. म्हणून पालकांना विनंती आहे, ॲडमिशनला पोराला येताना पालकांना सोबत घेऊन यायचं. तुमच्या फीसमध्ये म्हणजे प्रत्येकाला परवडेल या हिशोबाने आपली फीस आहे. आणि मग तुला निवासी बॅच असेल, अनिवासी बॅच असेल, कोणती बॅच करायची त्याचा विचार तू पाहायचा. बाकी तुला योग्य गाईडलाईन करायला आमची टीम आणि मी सोबत असेल. ओके, चला धन्यवाद. भेटू आपण पुन्हा याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. जय हिंद, जय महाराष्ट्र.